11 तारखेपासून आंदोलन करताय, अजूनपर्यंत न्याय काही मिळालेला नाही आहे, काय सांगाल?
मी गणेश नामदेव मेत्रे, राहणार बेलापूर दिघी रोड, अहिल्यानगर. आणि आम्ही उपोषण जवळजवळ 11/8/2025 तेव्हापासून उपोषण चालू आहे. आज जवळजवळ 26 तारीख आहे, 26/8/25, तरी देखील कुठल्याही प्रकारची प्रशासनाने लक्ष दिलं नाही. पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे यांच्या कार्यकर्त्यांना माझी भेट झाली, त्यांनी सांगितलं आम्ही फोन करून त्या पर्यावरण मंडळाला कळवतो की तुमचं पाण्याची परिस्थिती काय आहे काय नाही. आता आमची पाण्याची तपासणी झालेली आहे, पाण्याचे रिपोर्ट पण आलेले आहे. पाण्याच्या रिपोर्टमध्ये डायरेक्ट असं सांगितलेलं की पाणी खराब आहे, पिण्यासाठी योग्य नाही. पण पर्यावरणचे काही अधिकारी भ्रष्ट असल्यामुळे त्यांनी खोटे रिपोर्ट दाखवून या शेतकऱ्यांची व प्रशासनाची दिशाभूल करण्याचं काम करत आहे. आणि आज इतके दिवस होऊन देखील सुद्धा प्रशासन जागं झालं नाही अजून आणि कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही आणि ह्या शेतकऱ्यांना न्याय भेटत नाही. आता शेतकऱ्याची फार उपासमारीची वेळ आलेली, शेतकरी फार रस्त्यावर उतरलेला आहे, जमीन असून शेतकरी रस्त्यावर उतरला आहे. तेव्हा प्रशासनाने याच्याकडे या गोष्टीकडे लक्ष देऊन गांभीर्याने आणि या शेतकऱ्यांना लवकरात लवकर न्याय देण्यात यावा. आणि या शेतकऱ्यांची वेळ अशी आलेली आहे की मुलांच्या शिक्षणाला, आरोग्याला धोका निर्माण होऊ राहिला आणि शिक्षणासाठी सुद्धा मुलांना पैसे राहिलेले नाही, इतकी बिकट परिस्थिती झालेली आहे. म्हणजे जमीन असून आणि ह्या टिळकनगर कंपनी ही दारू बनवणारी कंपनी लोकांच्या अन्नामध्ये माती घालून, थोडक्यात विष घालून ती कंपनी पैसे कमवतात आणि या शेतकऱ्यांनी न्याय मागायचा कुणाला? शेतकऱ्यांना जर न्याय भेटत नाही याचा अर्थ ही कंपनी प्रशासनाला काही पुरवते का असं काही वाटतंय. कारण प्रशासन जवळजवळ आम्ही 7 ते 8 वेळेस उपोषण केले तरी देखील कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही. आत्तापर्यंत कुठलाही कार्यकर्ता बघण्यासाठी आला नाही. त्या दिवशी आम्ही पंकजाताई मुंडे यांचे PA आमदार कोण होते कार्यकर्ते, त्यांची भेट झाली, त्यांनी फक्त फोन करून सांगितलं की तुमची कुठल्याही प्रकारची काहीतरी करू म्हणे आम्ही.
पुढील भूमिका काय असणार आहे आता तुमची?
आमची भूमिका अशीच असणार की जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. आणि पर्यावरण मंत्री यांना हात जोडून विनंती आहे की यांनी प्रशासनाला थोडं त्यांना सांगण्यात यावं की या शेतकऱ्यांचं काय असेल ते लवकरात लवकर न्याय देण्यात यावं.